दिवाळी तोंडावर आली की अनेक खाजगी आराम बसेसच्या वतीनं अव्वाच्या सव्वा तिकीट दराची आकारणी केली जाते. या भाडेवाढीला आळा बसावा आणि प्रवाशांची सुरक्षा असावी यासाठी Kolhapur प्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीनं खासगी कंत्राटी बसेसची विशेष तपासणी मोहीम सुरू झाली आहे. प्रवाशांना सुरक्षित आणि योग्य दरात प्रवास करता यावा यासाठी ही मोहीम आजपासून 31 ऑक्टोबरपर्यंत राबवण्यात येणार आहे. गणेशोत्सव किंवा दिवाळीच्या कालावधीत काही खाजगी आराम बस चालक मनमानी करतात. प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन प्रचंड भाडेवाढ केली जाते. त्यामुळं प्रवाशांना आर्थिक भुर्दंड बसतोय. शिवाय अनेक आराम बस सुस्थितीत नसतात. या पार्श्वभूमीवर Kolhapur प्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीनं खाजगी आराम बसेसची विशेष तपासणी मोहीम हाती घेतली आहे. आजपासून 31 ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणाऱ्या या मोहिमेतून प्रत्येक खाजगी आराम बसेसची काटेकोर तपासणी केली जाईल. विनापरवाना प्रवासी वाहतूक, टप्पा वाहतूक, प्रवासी बसमधून अवैधरित्या माल वाहतूक, योग्यता प्रमाणपत्राशिवाय वाहन चालवणं अशा नियमांचं उल्लंघन होतंय का याची तपासणी केली जाणार आहे. तसंच प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं बसच्या दोन्ही बाजूला आरसे, इंडिकेटर, टेल लाईट, वायपर अशा साधनांची स्थिती पाहिली जाईल. शिवाय बसमध्ये बेकायदेशीर फेरबदल केले आहेत का, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी घेतले जात आहेत का याची खात्री केली जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाजगी आराम बस चालकांनी शासनानं ठरवून दिलेल्या भाड्यापेक्षा जादा भाडं आकारू नये असे स्पष्ट आदेश दिलेले आहेत. प्रवाशांकडून जादा भाडं घेतल्यास त्या बसवर कडक कारवाई केली जाईल. बस चालकांच्या मनमानीबद्दल प्रवाशांची तक्रार असल्यास 9423012134 या क्रमांकावर तक्रार नोंदवावी असं आवाहन RTO विभागानं केलंय.